नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि पुढारी न्यूजमध्ये आता वेळ झाली आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. मंडळी, dinanath mangeshkar रुग्णालयाचा वाद आता मंगेशकर कुटुंबापर्यंत पोहोचलाय. कारण आता या प्रकरणावरती टीका करताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी थेटपणे मंगेशकर कुटुंबावरती टीका केली आहे. ही लुटारूंची टोळी आहे असं टीका करताना वडेट्टीवार म्हणालेत आणि ही टीका पाहता प्रश्न पडतोय की hospital प्रकरणामध्ये मंगेशकर कुटुंब सॉफ्ट टार्गेट झालंय का? आणि याच विषयावरती आहे आज आपला चर्चेचा धुरळा.
हे लुटारूंची टोळी आहे इथे. कोणी कधी दान केल्याचं पाहिलंय त्या मंगेशकर फॅमिलीनी?
आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण आणि थोड्याच वेळामध्ये या चर्चेमध्ये आपल्या सोबत असतील काँग्रेसचे प्रवक्ते हनुमंत पवार. पण चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी मंगेशकर कुटुंबावर टीका करताना काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी काय म्हटलंय ते आधी आपण ऐकूयात आणि त्यानंतर आपण चर्चेकडे वळूयात.
हे लुटारूंची टोळी आहे इथे. कोणी कधी दान केल्याचं पाहिलंय त्या मंगेशकर फॅमिलीनी? निव्वळ गाणं चांगलं गायलं म्हणून सगळ्यांनी मिरवलं. लता दिदी, आशा दिदी, हे दिदी, ते दिदी. अरे तेवढं जर समर्पण असतं जर लोकांसाठी आणि देशासाठी तर ते सेवा केली असती. हे काय, मी पहिलेही बोललो, हे सगळं मॅनेजमेंट आणि हे त्याची स्टोरी मी वाचतोय रोज. ज्या माणसांनी खिलारे पाटलांनी जमीन दिली त्यांना सोडलं नाही या नालायकांनी. हे कसले आहे माणुसकी आहे यांच्यात? हे तर माणुसकीला कलंक असलेले कुटुंब आहे असं मी मानतो.
आणि या विषयावर चर्चा करत असताना सगळ्यात आधी अजित चव्हाण, मी आपल्याकडे येतोय. अर्थात विजय वडेट्टीवार हे काय म्हणाले हे आपल्या समोर आहे, यावरती आपली पहिली प्रतिक्रिया.
ज्याचे त्याचे संस्कार असतात, त्यामुळं मी काही याच्यामध्ये फार बोलणार नाही, कारण मंगेशकर कुटुंबियांच्या बाबतीत कुणी काय विचार करावा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु हा विचार करत असताना आपले वडील अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये उपचारांशिवाय गेले म्हणून आपण एखादं रुग्णालय उभं करावं अशा भावनेतनं या रुग्णालयाकरता धडपड करणाऱ्या latamangeshkar मला दिसतात. भारतीय क्रिकेट संघापासून राज्यामधल्या अनेक अनाथ अपंग स्वयंसेवी संस्थांच्या करता शो करून त्यांना लक्षावधी कोट्यवधी रुपयांचं दान मिळवून देणाऱ्या लता दिदी मला दिसतात. बघा, कुठल्याही कुटुंबाची बाजू मांडण्याकरता मी इथं आलेलो आहे. मी माझ्या सरकारची, पक्षाची काय नेमकं म्हणणं आहे ते मांडण्याकरता आलोय. पण एक संस्कार असतो. आपण महाराष्ट्रीय लोक आहोत आणि आपल्यामध्ये काही संस्कार आहेत. तर सावरकर प्रेमी, हिंदुत्ववादी, एका अशा विचाराचे आहेत की जे राष्ट्रभक्त विचाराचे असल्यामुळे वडेट्टीवारांना ते लुटारू वाटतीलच. कारण जसा आमचा ठाम समज आणि तो पुराव्यानिशी आम्ही नेहमी मांडतो की गांधी नेहरू परिवारां हा लुटारू आहे, त्यांनी कसा देश लुटला, भ्रष्टाचाराच्या शाळा कशा उघडल्या आणि काय पद्धतीनं त्यांनी घराणेशाही देशावर लादली, तसं आम्ही म्हणत असतो. परंतु त्याला काहीतरी आधार आहे. परंतु ज्या कुटुंबानं अनेक आयामांवरती, म्हणजे हे काही वेगळं मला सांगायची गरज नाहीये, हा सूर्यावरती थुंकण्याचा प्रकार आहे. मी पुन्हा पुन्हा आपल्याला सांगतो की हा संस्कारांचा भाग आहे गुरुप्रसादजी, हा संस्कारांचा भाग आहे. dinanath मंगेशकर रुग्णालयामध्ये जी घडलेली घटना आहे त्या घटनेला व्यक्तिगत आणि पक्ष म्हणून आणि सरकार म्हणून आम्ही अत्यंत गांभीर्याने घेतलंय. माननीय मुख्यमंत्र्यांनी यामध्ये अत्यंत कडक कारवाई होईल, जे खरंय ते खरं आहे अशी स्पष्ट प्रतिक्रिया माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. एका अत्यंत दुर्दैवी घटनेमध्ये ज्याला डॉक्टर जबाबदार आहेत, ज्याला प्रशासन इथलं जबाबदार आहे, अशा घटनेमध्ये दोन चिमुकल्यांची आई गेलेली आहे. आणि मला असं वाटतं की हा आपल्या महाराष्ट्राच्या एकूण सगळ्या सार्वजनिक व्यवस्थेच्या, आरोग्य व्यवस्थेच्या वरचा हा एक असा आघात आहे की ज्याच्यानं संपूर्ण महाराष्ट्राचं समाज मन जे आहे ते व्यथित झालेलं आहे.
खरंय.
त्यामुळं गुरुप्रसादजी, माझी सर्वच राजकीय पक्षातल्या माझ्या मित्रांना विनंती आहे की आपण चांगली जी सिस्टीम आहे ती सिस्टीम चांगली वागावी. याच्यामध्ये बघा, या रुग्णालयाला सरकारनं सगळी मदत केलेली आहे, त्यांना जागा फुकट दिलेली आहे, बाकीच्या इतर सगळ्या सवलती त्यांना मिळतात, कर सवलती त्यांना मिळतात, मात्र त्यांनी त्या धर्मदाय खाटांचा वापर करणं अपेक्षित आहे. त्याकरता शासनाची सुद्धा तिथं समिती आहे, त्या लोकांनी सुद्धा सांगितलं होतं. परंतु हे जे लूपहोल्स आहेत ना गुरुप्रसादजी, मला असं वाटतं की तुम्ही पत्रकार असाल, आम्ही राजकीय कार्यकर्ते असू, आपण सामाजिक कार्यकर्ते असू, जिथं ज्याला दिसेल तिथे त्यांना ते दुरुस्त करण्याकरता प्रयत्न केला पाहिजे, कारण हा भारत आणि महाराष्ट्र आपला आहे,
बरोबर. आणि ती दुरुस्त करण्याची संधी म्हणून दुर्दैवाने या घटनेकडे आपल्याला बघावं लागेल.
याच्याकडे आपण पाहिलं पाहिजे. आणि सरकार म्हणून मी अत्यंत नम्रपणे पत्रकार म्हणून आपल्याला सांगतो, माझ्या सरकारची बाजू माननीय देवेंद्र फडणवीसजींनी याला संधी म्हणून स्वीकारलंय.
अगदी. हम्म. हम्म. हम्म.
ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे.
हम्म. खरंय. हम्म.
याच्यामध्ये कोण डॉक्टर आहे, ते प्रशासन कुठलं आहे, कुणाचा विचार आहे, काय आहे, या ज्या मीडियात बातम्या येत आहेत त्या अत्यंत व्यथित करणाऱ्या आहेत.
हम्म. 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 हम्म.
माननीय मुख्यमंत्र्यांनी, मी स्वतः याचा साक्षीदार आहे, अत्यंत कडक कारवाई याच्यामध्ये होईल, निष्पक्ष कारवाई याच्यामध्ये होईल, याचा भिसे कुटुंबियांना शब्द दिलाय आणि ते तसं होईल.
हम्म. बरोबर. त्यामुळे या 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 सगळ्या प्रकारामध्ये मंगेशकर कुटुंबावरती टीका का, हा जो आजचा आपला विषय आहे, मी यामध्ये काँग्रेसच्या प्रवक्त्यांना आणू इच्छितो. हनुमंत पवार आपल्या सोबत आहेत. हनुमंत पवारजी, आत्ता अजित चव्हाण जे बोलले ते आपण ऐकलं असेल. अजित चव्हाण यांनी स्पष्टपणे म्हटलंय की आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते वडेट्टीवार जे बोललेत तो सूर्यावर थुंकण्याचा प्रकार आहे. आपण कसं बघता या वक्तव्याकडे आणि अर्थातच एकूणच त्यानंतर जी टीका होते त्या टीकेकडे?
आदरणीय विजय वडेट्टीवार साहेब ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांची आज दुपारी झालेली प्रेस कॉन्फरन्स, त्यांनी जे माध्यमांची मुद्दे मांडले ते आम्ही सविस्तर ऐकलेले आहेत. त्यामध्ये अनेक मुद्दे होते. ST कर्मचाऱ्यांचा जो पगार थकवलेला आहे तो मुद्दा होता, आमदारांसाठीच्या टॅब खरेदीचा मुद्दा होता. मी ज्या विधानसभेतून येतो त्या विधानसभा क्षेत्रामध्ये म्हणजे तुळजापूरमध्ये जे ड्रग्ज च्या विरोधामध्ये पोलिसांची कारवाई चालू आहे त्या संबंधात ते बोलले आणि पत्रकारांनी प्रश्न मंगेशकर कुटुंबियांचा विचारल्यानंतर त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. आता ते मत व्यक्त करताना त्यांची जी भूमिका होती किंवा मंगेशकर कुटुंबाविषयी जी त्यांनी वक्तव्य वापरले ती महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या संतापातून आणि एक चीडमधून आलेले आहेत, त्याचं प्रतिनिधित्व म्हणजे ते वाक्य होतं. मंगेशकर कुटुंबीय कलाकार म्हणून किती मोठे आहेत, लता दिदी किती मोठे आहेत किंवा हृदयनाथजी मंगेशकर त्यांना बाबासाहेब म्हणतो आम्ही, ही सगळी मंडळी कलाकार म्हणून, गीतकार म्हणून, गायक म्हणून खूप मोठी आहेत. त्यांना आमचा त्रिवार सलाम आहे. पंडित जवाहरलाल नेहरूंजी पासून ते राहुलजी गांधींपर्यंत मंगेशकर कुटुंबियांच्या कलेतील योगदानाबद्दल आम्हाला नेहमी आदर आहे. पण याचा अर्थ याच मंगेशकर कुटुंबियानं हे dinanath mangeshkarhospital स्थापन होण्यापासून ते आज तागायतपर्यंत जो बट्ट्याबोळ घालून ठेवलेला आहे आणि जी फसवणूक केलेली आहे त्याकडे मात्र कानाडोळा करता येत नाही. कितीही इच्छा असो मंगेशकर कुटुंबाविषयी आदर दाखवण्याची, तरी ते दाखवण्याचं हॉस्पिटलशी संबंधित एकही कारण या कुटुंबियानं आणि या ट्रस्टनं सोडलेलं नाही, हे दुर्दैवानं खरं आहे. पहिलं उदाहरण सांगतो, खूप चर्चा झाली. अमित गोरखे भाजपाचे आमदार होते, त्यांचे PA होते, त्यांच्या मिसेसला जीव गमवावा लागला, दोन लहान मुलं अनाथ झाली. संबंध आमची भारतीय जनता पक्षाची मंडळी सगळं आम्ही सगळे व्यथित आहोत, याबद्दल दुमत नाही. सरकारनं ही बाब गांभीर्यानं घेतली याबद्दल ही दुमत असण्याचं कारण नाही. आता मत असं आहे की मंगेशकर कुटुंबियांनी आणि त्या ट्रस्टनं जे पाप केलं त्याची चर्चाच जर करू नका तुम्ही म्हणत असाल तर हे साफ चूक आहे, हे खोटं आहे.
पण याच्यात मंगेशकर कुटुंबियांचं काय पाप आहे हे आपल्याला स्पष्ट करावं लागेल आधी.
2001 ला स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब,
आपण जेव्हा पाप असा शब्द वापरत आहे, हां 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 बोला बोला.
मी तेच बोलतो, येतो ना मी त्याच्याकडे. 2001 ला मला बोलू द्या. 2001 ला स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री होते. या मंगेशकर ट्रस्टला जी जमीन दिली त्यामध्ये खूप अनियमितता आहेत म्हणून सरकार कोर्टामध्ये गेलं होतं. कोणतं सरकार? युतीचं सरकार कोर्टामध्ये गेलं होतं. नारायणरावजी राणे साहेब मुख्यमंत्री होते, गोपीनाथरावजी मुंडे उपमुख्यमंत्री होते. सरकार कोर्टात गेलं आणि बांधकाम चालू असलेल्या या ट्रस्टला दंड बसवला आणि काम थांबवण्याचे आदेश निघाले होते.
नंतर सरकार बदललं, विलासरावजी देशमुख साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. याच पुण्यामध्ये ज्येष्ठ नेते उल्हासदादा पवार आहेत, त्यांच्या संबंधानं त्यांचे आणि विलासराव देशमुख साहेबांचे संबंध होते म्हणून मंगेशकर कुटुंबियांनी त्यांच्याशी संपर्क साधला आणि मुख्यमंत्र्यांची भेटायची वेळ घेतली आणि हे काम कसं थांबलंय आणि आम्हाला याच्यातून रिलीफ द्या, आम्हाला याच्यातून बाहेर काढा आणि आम्हाला काम सुरू करू द्या, आम्ही जनसेवेसाठी हा ट्रस्ट आणि हे hospital काढलंय असं सांगितलं. विलासराव देशमुख साहेबांनी तत्कालीन महसूल सचिव असतील, तत्कालीन विधी मंत्रालयाचे सचिव असतील आणि या प्रकरणाशी संबंधित pune महानगरपालिका आणि सरकारशी संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना बोलावून बैठक घेतली आणि या ट्रस्टचं जे काम कोर्टाच्या ऑर्डरने रुखलेलं होतं, दंड बसवलेला होता, त्याच्यातून मार्ग काढायची कोशिश केली आणि हे बांधकाम चालू झालं. काही कालावधीमध्ये ह्या हॉस्पिटलच्या उद्घाटनाचा कार्यक्रम झाला. मंगेशकर कुटुंबियाचं पाप हा जो शब्द मी वापरला या हॉस्पिटलच्या संबंधाने, याच स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांना बोलावलं गेलं नाही, त्यांचं नाव कोनशिलेवर टाकलं गेलं नाही, निमंत्रण पत्रिकेवर त्यांचं नाव टाकलं गेलं नाही.
येतो अजित चव्हाण आपल्याकडे.
हा व्यक्तिगत मुद्दा नव्हता, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला देणाऱ्या मान सन्मानाचा मुद्दा होता आणि या ट्रस्टला जमीन मिळवून देण्यामध्ये ज्यांचा वाटा होता त्या विलासराव देशमुख साहेबांना विसरायचं पाप या लोकांनी केलं.
बरं, हे
इथपर्यंतच हे ठीक होतं का? वैयक्तिक देशमुख साहेबांचा मान सन्मान म्हणून आम्ही ते बाजूला ठेवू, पण या ट्रस्टवर विभागीय आयुक्त असले पाहिजेत असा नियम होता.
बरं.
दाखवा तुम्ही ह्या ट्रस्टवर विभागीय आयुक्त आहेत का? 30% खाटा मोफत रुग्णांना द्यायच्या आणि 30% खाटांवर महानगरपालिका क्षेत्रामध्ये शासकीय दर जे असतील औषध उपचाराचे, वैद्यकीय सेवेचे तेच लावले पाहिजे. म्हणजे 60% खाटा बाहेर पाटी लावून सामान्य लोकांना उपलब्ध केल्या पाहिजे, हा नियम त्याच्यावर सही करून ह्या ट्रस्टने ही जागा घेतली. तुम्ही 60% जागा देणार नाही, तुम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा मान सन्मान ठेवणार नाही, तुम्ही जो टॅक्स भरत होते तो टॅक्स तुम्ही 20-20 25 25 कोटी 20-20 25 ऐका 20-25 कोटी रुपये, 20-25 कोटी रुपये सरकारचा टॅक्स 10 वर्षापासून तुम्ही रोखताय, सरकारचा पैसा, सरकारची जमीन, आणि तुम्ही इथं जर काळाबाजार करत असाल तर याला पाप म्हटलं जातं आणि ते
बरं, याच्याकडे तुम्ही मंगेशकर कुटुंबियांचं पाप म्हणून पाहता, याच्याकडे तुम्ही मंगेशकर कुटुंबियांचं पाप म्हणून पाहता, ज्याचा तुम्ही उल्लेख केलाय. बरं बरं, हे सगळे पण हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या हनुमंत पवार, आपण जे मुद्दे मांडताय, नाही हनुमंत पवार एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जे मुद्दे मांडतायत ते रास्त आहेत, त्याच्याविषयी पत्रकार सुद्धा वारंवार प्रशासनाला तिकडच्या प्रश्न विचारतायत, आपण सगळ्यांनी हे सगळं ऐकलेलं आहे, बघितलेलं आहे, हे सगळं मान्य. पण इथं मंगेशकर कुटुंबियांचा काय संबंध, कसा संबंध याच्याविषयी आपण बोलतोय, कारण थेटपणे टीका मंगेशकर कुटुंबियांविषयी वडेट्टीवारांनी केलेली आहे आणि त्यामुळे निश्चितच अजित चव्हाणांना आक्षेप आहेत, त्यांचा मुद्दा मांडून पुन्हा उत्तरासाठी आपल्याकडे येतो. अजित चव्हाणजी.
नाही, आमचे बंधू हनुमंतराव पवार जे जे मुद्दे मांडतायत ते अगदी रास्त आहे, त्याला विरोध असण्याचा अजिबात काही कारण नाही. परंतु ज्या पद्धतीनं आज जो प्रश्न निर्माण झालेला आहे हनुमंतरावजी, माझं आपल्याला आव्हान असेल की काय होतं की दुर्दैवानं विजय वडेट्टीवारजींच्या विधानाला पाठिंबा देणं आपल्याला क्रमप्राप्त आहे. याच्यामुळे काय होईल, आपला जो मूळ मुद्दा आहे त्या मूळ मुद्द्याला बगल दिली जाईल असं मला वाटतं. आणि हा असा मुद्दा आहे गुरुप्रसादजी, याच्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाची परस्पर विरोधी भूमिका नाही. सगळ्यांचं म्हणणं असं आहे की या निमित्तानं ही संधी आहे, या निमित्तानं राज्यामधल्या धर्मदाय अशा नाव पाट्या लावून काम करणारे रुग्णालय, कारण शेवटी बघा मी तुम्हाला सांगतो की शासनाची जी यंत्रणा आहे ती शासनाची यंत्रणा सरकार कुणाचंही असू दे तरी देखील शासनाची यंत्रणा जी काम करते, मी आता बघतो मुख्यमंत्री सहायता निधी, उपमुख्यमंत्री सहायता निधी मधले आपले सहकारी गुरुप्रसादजी, आपल्याला अनुभव आला असेल, एका पेशंटसाठी कमीत कमी 12, 15, 20 कॉल करावे लागतात.
बरोबर आहे, असूच नाही. हो.
ती मुलं करतात, रात्रीची सुद्धा करतात, अधिकारी करतात, धावपळ करतात. पण आपल्या सगळ्यांची ही सार्वजनिक पातळीवरची एक जबाबदारी आहे की अशा पद्धतीनं कोणी शासनाची जमीन लाटून टॅक्समध्ये सवलत घेऊन जर लुटारूपणा करत असेल तर निश्चित त्या लोकांवरती आपणच शेवटी त्यांच्यावरती अंकुश ठेवला पाहिजे, ती आपली जबाबदारी असं मला वाटतं. राहता राहिला मंगेशकर कुटुंबियांच्या बाबतीमधला प्रश्न, तर मी जसं आपल्याला मगाशी म्हणालो हा संस्कारांचा भाग आहे, कुणाला काय वाटतं त्याबद्दल. या उपत लता दिदींनी, आशाबाईंनी, मीनाताईंनी, बाळासाहेबांनी महाराष्ट्रामध्ये काय सामाजिक काम केलेलं आहे हे ज्यांना माहिती आहे ती मंडळी असा विचार अजिबातच करणार नाहीत. आणि मला असं वाटतं ज्या पद्धतीनं आपले वडील गेले, उपचार त्यांना मिळाले नाही म्हणून त्या उदात्त भावनेनं दिदींनी त्या hospital ची सुरुवात केलेली होती. इथलं जे प्रशासन आहे ना, मी पण माहिती घेतोय, हलकट लोक त्या प्रशासनामध्ये बसलेले आणि या लोकांना शासन 100% दणका देईल. आपण पहा की ज्या पद्धतीनं अत्यंत वायुवेगाने याच्यामध्ये गुरुप्रसादची चौकशी झाली आणि त्या डॉक्टरला दोषी धरलाय, महिला आयोगानं सुमोटो ऍक्शन घेतली. आपल्या महिला आयोग स्वतः तिथं गेला, पीडिताच्या घरी गेला, हॉस्पिटलमध्ये गेला, आयोगाच्या अध्यक्षांनी स्वतः आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी, मी याचा साक्षीदार आहे हनुमंतराव, या विषयामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी आमदारांच्या समक्ष सर्व अधिकाऱ्यांना फोन लावून सांगितलं की या विषयामध्ये कुठेही कुणालाही आपल्याला सोडता कामा नये, अत्यंत कडक कारवाई झाली पाहिजे.
हो.
मला असं वाटतं बऱ्याच वेळेला राज्यामध्ये खूप प्रसिद्धी असलेले, मोठ्या पदावरती असलेले नेते सुद्धा काहीतरी बोलून जातात आणि मग त्याला विरोध, त्याला प्रतिरोध. आता हनुमंतरावांची ती अडचणच आहे साधारणतः. आता या विषयामध्ये काय बोलायचं, कारण नेहरूंपासून मंगेशकर घराण्याचे संबंध आहेतच की त्यांचं योगदान नाकारता येणार नाही.
नाही नाही, म्हणून मला हनुमंत पवार यांच्याकडनं स्पष्ट करून हवंय, हनुमंत पवार यांच्याकडनं स्पष्ट करून हवंय.
मला असं वाटतं डे टू डे त्यांचं अपयश आपल्याला एक म्हणता येईल की डे टू ऑपरेशनल जी सिस्टीम आहे ती सिस्टीम अशी पैसे खाऊ का झाली, अशी लुटारू का झाली, त्याच्यावरती त्या ट्रस्टचे अध्यक्ष किंवा पदाधिकारी म्हणून त्यांनी कंट्रोल ठेवायला पाहिजे होता.
हा, नाही, हनुमंत पवार नाही, तुम्हाला तुम्ही याच्यावर स्पष्टता आणा की वडेट्टीवार यांनी केलेले विधान बरोबर, याच्यावरनं आपल्याला प्रश्न विचारावे लागणार आहेत, कारण हे सामान्यांचे प्रश्न आहेत. अगदी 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 हे सामान्यांचे प्रश्न आहेत, सामान्यांसाठी सगळी चर्चा या सगळ्या एका हॉस्पिटलच्या निमित्तानं जी काही सुरू झालेली आहे. पण हनुमंतराव, इथं या गोष्टीचं स्पष्टीकरण तुमच्याकडनं येणं अपेक्षित आहे की वडेट्टीवार यांनी मांडलेलं जे मत आहे मंगेशकर कुटुंबियांबाबतचं, ते त्यांचं वैयक्तिक मत म्हणून याच्याकडे आता बघायचं की काँग्रेस पक्षाची सुद्धा मंगेशकर कुटुंबियांबाबत हीच भूमिका आहे, हेच मत आहे.
गुरुप्रसादजी, मंगेशकर कुटुंबियांनी कलेतलं त्यांचं योगदान आणि ह्या हॉस्पिटलच्या ट्रस्टच्या निमित्तानं घातलेला घोळ, ह्या दोन गोष्टी आपण सगळ्या सुज्ञांनी वेगळ्या केल्या पाहिजेत. कुठलाही याच्यामध्ये आंतरविरोध आपण असता कामा नये, वेगळ्या करूया. एक पहिली गोष्ट.
या गोष्टी वडेट्टीवारांनी सुद्धा वेगळ्या केलेल्या आहेत.
दुसरी गोष्ट, लता दिदींनी ट्रस्ट का,
हम्म
हा मग मी तेच सांगतो, लता दिदींनी तो ट्रस्ट काढलेला आहे, मंगेशकर कुटुंबियांनी ट्रस्ट काढलेला आहे.
हम्म
त्या हॉस्पिटलला, ट्रस्टला जमीन देताना मंगेशकर कुटुंबीय, हृदयनाथजी असतील, लता दिदी असतील, या सगळ्या मंडळींकडे बघून सरकारनं जमीन दिलेली आहे.
हम्म हम्म
आता तुम्ही चांगल्या हेतून ट्रस्ट काढायचं मंगेशकर कुटुंबीय म्हणतं, जमीन मंगेशकर कुटुंबीय घेतं, देणग्या मंगेशकर कुटुंबीय घेतं, करार जो होतो तो त्या ट्रस्टवर असलेले मंगेशकर कुटुंबीय आणि इतर सदस्य आणि सरकारमध्ये होतो. म्हणजे सुरुवात होताना देणग्या घेताना, जमिनी घेताना मंगेशकर कुटुंबीय, आणि मग सरकारनं घालून दिलेल्या अटीचं उल्लंघन होत नाही म्हणलं की आपण मंगेशकर कुटुंबियांना बाजूला सारून जर दुसऱ्याला दोषी धरणार असू तर ही शुद्ध आपण आपली केलेली फसवणूक असणार आहे.
हम्म हम्म
मी पुन्हा सांगतो, आदरणीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ह्या ट्रस्टला दिलेली जमीन परत घ्यावी ही आमची भूमिका.
हम्म तुम्ही म्हणताय त्याच्यावर विषय आक्षेप आहे. तुम्ही आता जे म्हणताय ना त्याच्याविषयी आक्षेप आहे अजित चव्हाणांना. अजित चव्हाण, हा मुद्दा मांडा, मग परत त्यांच्याकडे जाऊ.
नाही गुरुप्रसादजी, माझं पुन्हा पुन्हा सांगणं आहे याच्यामध्ये की 100% वडेट्टीवार चुकले तो. काय माहितीये का की महाराष्ट्रामधल्या सामाजिक कार्यकर्त्यांना जाऊन विचारा की या लोकांनी गाण्याचे कार्यक्रम घेऊन लाखो रुपये प्रत्येक गोष्टीत दिलेले आहेत.
हम्म हम्म
हनुमंतराव, आपण थोडस इतिहासामध्ये डोकावून बघा आणि विचारा, म्हणजे भारत चीन युद्ध असेल, इतर कुठल्याही गोष्टी असतील, लताजी स्वतः उभ्या राहिल्या, बारीक सारीक गोष्टींमध्ये मदतीसाठी त्यांनी शोज केले आणि दिलं. आणि तसाच जर मग विषय आपल्याला जर करायचा झाला, माझं मत काय की याच्यामध्ये हे प्रशासन जे आहे ना, हे कोडगं, याला ठोकून काढू आपण, याच्यामध्ये दुरुस्ती झाली पाहिजे.
हम्म हम्म हम्म
आणि त्यांना या बाबतीत अपयशी मानता येईल की तुम्ही त्यांच्यावरती कंट्रोल का नाही ठेवला.
हम्म
पण मग दुसरं जर बोलायचं झालं तर गुरुप्रसादजी, आज मला माहिती आहे आणि त्यातले अनेक माझे नातलग आहेत हो, पुण्याच्या आसपास सर्वाधिक सार्वजनिक वापराची जमीन ज्या काही ट्रस्ट नाहीत त्या ट्रस्टमध्ये प्रामुख्याने सगळे काँग्रेसचेच नेते आहेत.
हम्म
मग त्यांच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा अशा घटना घडत नाहीत का?
हम्म
तर घडतात ना. मग आपण त्याला विलासराव देशमुख, पतंगराव कदम आणि बाकी इतर सगळ्या नेत्यांना अशा पद्धतीने त्यांच्यावरती खालच्या जमिनीची टीका करतो का?
हम्म खरंय आहे, बरोबर. मग त्यामुळे हा जर निकष तुम्ही मंगेशकरांना लावताय तर इतरांनाही लावणार का?
हा संस्काराचा भाग. आणि हे पवार साहेबांना सुद्धा नाकारता येणार नाही की पुण्यामध्ये सर्वाधिक जमीन जी आहे आज ती भारतीय विद्यापीठाकडे सार्वजनिक वापराची आहे ट्रस्ट म्हणून, बरोबर आहे.
हा. हम्म. हम्म.
मोठमोठे शिक्षण सम्राट जे आहेत ते सगळे काँग्रेस पक्षाचे आहेत, त्यांचे hospital सुद्धा आहेत, त्यांचे दवाखाने आहेत, त्यांच्या शाळा आहेत.
हम्म.
मग त्या शाळांमध्ये किती गोरगरिबांना प्रवेश दिला जातो, किती गरिबांना उपचार केला जातो, तेव्हा तर सत्ता तुमचीच होती साहेब.
हम्म.
आणि हे नाकारता कोणालाच येणार नाही ना.
हम्म.
परंतु मंगेशकर कुटुंबियांचं महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनामधलं समाजसेवेचं आणि इतर जे योगदान नाकारणं हा ज्याच्या त्याच्या संस्काराचा भाग आहे, हा शुद्ध कृतज्ञपणा आहे.
हम्म.
चूक होऊ शकते, त्यांनी ट्रस्ट काढून चूक केली का? तो ट्रस्ट चुकीचा चाललाय, ट्रस्टची उद्दिष्ट चुकीची आहेत का लता दिदींची? तर अजिबात नाहीयेत. सामान्यांना उपचार मिळाले पाहिजे, पण तिथं जर गल्लाभरू लोक असतील त्यांना लाथ मारून घालवून दिलं पाहिजे. त्यावर सरकारनं अधिक चांगल्या पद्धतीने कंट्रोल केला पाहिजे. मंगेशकर कुटुंबियांनी यात पुढाकार घेऊन अधिक चांगला कंट्रोल केला पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे.
हम्म.
अशा प्रकरणांमध्ये इतक्या खालच्या
गुरुप्रसादजी, मी बोलायचं का नाही?
बरं, हनुमंत पवार, आपल्याला वाटतंय की वडेट्टीवार साहेब चुकले इथे, त्यांनी या शब्दांमध्ये इतकी तिखट, इतकी टोकाची टीका करायला नको होती या सगळ्यात?
पातळीवरती जाऊ नये गुरुप्रसादजी, आणि मोठ्या नेत्यांनी तर अजिबातच जाऊ नये.
मला ऐका गुरुप्रसादजी, भारती विद्यापीठ, DY Patil विद्यापीठ, काँग्रेसची मंडळी असा उल्लेख आता आमच्या सहकाऱ्यांनी केला.
हम्म. हम्म.
मी अभिमानानं सांगतो की भारती विद्यापीठमध्ये 10 लाख रुपये भरायला नाहीत म्हणून गरोदर महिलेचा जीव गेला नाही, जाणारही नाही. काँग्रेसची मंडळी असतील, सरकारशी केलेल्या कुठल्याही कराराचं उल्लंघन करत नाहीत. काँग्रेसच्या कुठल्याही सरकारी जमीन घेतलेल्या ट्रस्टकडे 20 कोटी रुपये pune महानगरपालिकेचा टॅक्स 10 वर्षापासून थकीत नाही.
नाही, पण माझं असं म्हणणं आहे की
मला अभिमान आहे की काँग्रेसची लोक चांगल्या कामासाठी सरकारकडून जर काय योगदान घेत असतील तर त्याच्या 10 पट
शेवटचं 1.5 मिनिट आहे, शेवटचं 1.5 मिनिट आहे.
हो गुरुप्रसादजी,
गोरगरीब जनतेला. मला बोलू द्या ना, तर तुम्ही बोलताना मी नाही बोललो.
हो नाही नाही, गांधी नेहरू परिवारापासून जे संबंध या परिवाराचे आहेत, मग त्यांना जरा सांगितलं काय वडेट्टीवार असं म्हणालेत वगैरे, त्याच्यावर थोडंसं हनुमंतराव आपण प्रकाश
मला हा तर काँग्रेसच्या लोकांनी मंगेशकर कुटुंबियासारखं लोकांची फसवणूक केली नाही. अहो मी सांगतो ना, सुरेश द्वादशीवारांना विचारा मंगेशकर कुटुंबियांना कसं फसवलं ते, खिलारे कुटुंबियांना विचारा मंगेशकर कुटुंबानं कसं फसवलं ते. खूप सौम्य शब्दामध्ये वडेट्टीवार साहेब बोललेले आहेत. सामाजिक कामाबद्दल बोलताय, त्या सुरेश द्वादशीवार नागपूरचे आहेत, विचारा
नाही.
म्हणजे ही काँग्रेसची भूमिका आहे?
त्यांना. खिलारे कुटुंबीय पुण्यातला
म्हणजे
हनुमंतरावजी,
आहेत, ज्यांनी जमीन दिली
वडेट्टीवार जे बोलले ती काँग्रेसची
ह्या असल्या
त्या माणसाला मृतदेहाला तुम्ही जागा दिली
भूमिका आहे?
चर्चांमध्ये
नाही मंगेशकर
म्हणजे
पडण्यापेक्षा सरकार जे करतंय
कुटुंबियानं. कशाला सांगताय, कशाला?
वडेट्टीवार, हनुमंत पवार, हनुमंत पवार,
त्याच्यामध्ये आपल्या काही अधिक सूचना जर विरोधी पक्ष म्हणून दिल्या तर
वडेट्टीवार
हनुमंत पवार, वडेट्टीवार जे बोलले ती मंगेशकर कुटुंबियांबाबतची काँग्रेसची भूमिका आहे का?
आम्हाला आनंद वाटेल. त्या परिवाराची बदनामी करून काय हासिल होणार आहे आता आपल्याला? आपला मूळ मुद्दा आहे की त्या रुग्णालयाचं व्यवस्थापन सुधारलं पाहिजे.
अजित चव्हाणजी, एक मिनिट, शेवटचा मिनिट आहे माझ्याकडे.
आपण काहीतरी चांगल्या सूचना करा, त्या आपण घेऊ. आणि कसं होतं माहितीये का, मी थोडं स्पष्ट बोलतो, आपल्याला वाईट वाटेल हनुमंतरावजी, म्हणजे जी समज महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनाची जी समज आपल्याला आहे ना, तेवढी सुद्धा वडेट्टीवारांना नाहीये.
हा
त्यामुळे ते अनेक वेळा असे वादात अडकतात. जबाबदारीने बोललं पाहिजे मोठ्या नेत्यांनी, नाहीतर घाण होते आणि तुमच्यासारख्या चांगल्या माणसांना ती सावरायला येत बसायला.
बरं, नाही, हनुमंत पवार यांच्याकडनं एक फक्त स्पष्ट करून घेऊ. हनुमंत पवारजी, हीच काँग्रेसची भूमिका आहे?
वडेट्टीवार महाराष्ट्राचे,
शेवटची 20 सेकंद आहेत, हीच काँग्रेसची भूमिका आहे? हेच काँग्रेसला पण वाटतंय?
हां,
महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार साहेब आहेत, त्यांनी जे मत व्यक्त केलं ते महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेतल्या मनातलं व्यक्त आहे, मत
नाही, मग हा त्यांच्या संस्काराचा भाग आहे.
पक्ष
व्यक्त केलेलं आहे.
वडेट्टीवारांवर काय संस्कार
त्यांचं
म्हणून तुमची
आहेत ना ते महाराष्ट्राला
पूर्ण काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून मंगेशकर कुटुंबियांनी, अहो काय संस्कार
भूमिका आहे की नाही?
त्यांचे संस्कार दिसले
संस्कार सांगता, लोकांचे जीव घेताना संस्कार सांगता काय?
नाही.
मंगेशकर कुटुंबियाचे
नाही नाही, माझं
बरं, नाही नाही नाही,
संस्कार सांगितले ना
म्हणणंच ते
इथे
तुम्हाला एवढ्या वेळात.
की तो जो लोकांचा जीव गेला, आपल्या एका भगिनीचा जीव गेला, तिची दोन लहान लेकरं अनाथ झाली, त्या मुद्द्यावरती आपण अधिक कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे.
20 कोटी फसवणूक करणं, महिलेचा जीव जाऊ देणं, ज्यांनी जमीन दिली त्यांच्या मृतदेहाला सुद्धा जागा न देणं, हे मंगेशकर कुटुंबियांचे संस्कार. इतकं कुसंस्कारी, इतकं
सरकार जे करतंय त्याच्यामध्ये विरोध
बरं, नाही, आपण त्या सगळ्यामध्ये नको
कुसंस्कारी घर
आपण अधिक
जाऊया.
दुसरं नाहीये
हनुमंत पवार आणि अजित
चांगल्या कृतीला केला पाहिजे.
जनसेवेच्या नावावर फसवणूक
चव्हाण, माझी आपल्याला
तसं न करता
करणारं, हे कुठले
विनंती आहे, आपण अपेक्षा
अशा ठिकाणच्या
संस्कार सांगताय?
करूया की ज्याप्रमाणे अजित चव्हाण सुद्धा मगाशी म्हणले आणि आपणही
वादामध्ये आपण का पडायचं हनुमंत?
का नको जाऊया?
हनुमंत पवार आपणही सहमत असाल, या सगळ्या वादापेक्षा सुद्धा, एखाद्या कुटुंबाला टार्गेट करण्यापेक्षा सुद्धा या एका दुर्दैवी घटनेच्या निमित्तानं जी मिळालेली
सरकारनं जमीन परत घ्यावी, dinanath मंगेशकर ट्रस्टची जमीन सरकारनं परत
नाही, ज्या
संधी आहे ही व्यवस्था
घ्यावी, आम्ही भाजपाचं
पद्धतीनं त्यांनी हे विधान
सुधारण्याची, त्या
स्वागत करू.
केलेलं आहे विजय वडेट्टीवार हे
ही जमीन सरकारनं परत घ्यावी आणि
संधीचा उपयोग केला
अनेक वेळा अशी विधानं
जनसेवेच्या कामासाठी
जाईल आणि त्यातनं
करून सतत दोन वादामध्ये अडकतात
वापरावी, आम्ही सरकारचं
सर्वसामान्यांचं, आपल्या सगळ्यांचं भलं होईल
आणि आपल्या
समर्थन करू.
अशी अपेक्षा आपण करूया.
काँग्रेस म्हणून आम्ही
बुद्धीची कुवत किती आहे ते वारंवार
माझी दोन्ही
समर्थन करू सरकार.
दाखवून
मान्यवरांना विनंती आहे, कृपया हा वाद आपण टाळूया. या चर्चेसाठी दोन्ही मान्यवरांनी वेळ दिला त्याबद्दल त्यांचे आभार आणि यासह या चर्चेच्या धुरळ्यामध्ये आज आपण इथेच थांबतोय. बघत राहा pudhari news.